शेगावची दिंडी आलेली ह्या रस्त्याने येणार आहे. दुसर बीडवर येता पाहून घेता माहोल कसा आहे. हे पहा उत्सव कसा आहे. इकडे पोलीस संरक्षण आहे. हे पहा पोलीस संरक्षण. बोला मित्रांनो, चाल रे. बघून घेऊ शकता दृश्य. दिंडी ह्या रस्त्याने येणार आहे. पहा गाडी आलेली इकडून. हे पहा ह्या रस्त्याने दिंडी येणार आहे. रस्त्याने पोंगा नाही भाऊ. पहा मित्रांनो, बघून घेऊ शकता दृश्य.
काय आवाज येतो का? एवढ्या जर वरच्या खिशात 10 रुपये टाकून देते आणले चिल्लर आहे का नाही?
हो, 10 रुपये आणले मी चिल्लर.
चिल्लर द्यायचे 10 त्याला.
हाय हाय चिल्लर. पहा मित्रांनो कसे उत्सव झालेला आहे. या मित्रांनो लाईव्हला गजानन महाराजाची पालखी म्हणजे दिंडी आलेली आहे, शेगावला चाललेली आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
जाय.
जय. हे पहा रोडवर कसे माणसं बसलेले आहे. पहा किती लोक उत्सुक आहे भाऊ. माऊलीला केळं गिळं द्यायला उपास आलाय. पहा मित्रांनो कसे आता दिंडी इकडे चाललो आम्ही. आता वरती 9 जण आलेले, लाईक एकही आलेली नाहीये.
पोलीस ओळखीचा भेटलेला आहे.
बोलले की तर नाही होता ना, तू बोल लागते आपलं नाव, तुझे ते चालू होतं शब्द. आधी आता घोडे येतील. गजानन महाराजाची दिंडी
अरे आपले वापस येऊ देईन का नाही?
येऊ दे तिथे, येऊ दे तिथे.
वरती 11 जण आलेले आहे. बघून घेऊ शकता दृश्य. हे पहा, गाड्या येऊन राहिल्या तिकडून.
या एक पोरी या साईडनं. इकडे या झाडाजवळ.
आपलं हे आणलं का
काय?
बॅग? वरती 40 जण आलेले आहे मित्रांनो. या या फटाफटा फटाफटा गजानन महाराजाचे पालखीचं दर्शन तुम्हाला देऊ आम्ही. घेऊ शकता तुम्ही.
अरे बाबा,
हा, लय लांब जायचं अजून वरतीच.
हे ना कसं गाड्या इकडून टाकल्या, आपल्या गाड्या टाकू जाणार नाही.
कोण नेऊ देतात ना गाड्या, पण मग गाड्या अवघड आहे तिकडं. तिकडे निघू देत नाही लवकर आपल्याला गाड्या. धरा मोबाईल, काय दाबू नको. मित्रांनो, बघून घेऊ शकता दृश्य. पहा, हे पहा इकडे पाठीमागे गाड्या. वरती 70 जण आलेले. माऊली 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 माऊलीचा टरक. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. नेमकाच एक माऊलीचा ट्रक आलेला आहे आता. माऊलीसाठी उत्सुक लोक पहा रोडवर बसलेले आहे. ते पहा पोलीस आलेले.
मग लक्ष माग गेलं की एक बाई आली पा, एक लहानशी पोरगी 5-7 ती थैलीकडे गेली गोंगट पण ती थैली.
दुसर बीड. ए मी काय म्हणतो, दुसर बीडचा तालुका कोणता? दुसर बीड, दुसर बीड, जिल्हा बुलढाणा, तालुका सिंदखेड राजा. हे पहा पोलीसवाले आलेले. आपण चाललोय आता दिंडी तिकडे. फक्त पाऊस येऊ नाहीये. वरती म्हणजे 110 जण आहे.
पाऊस आला तर काय मजा नाही आहे.
बोल बोल ना तू. गजानन महाराजाची दिंडी रायरीहून, रायरी राहणार रायरी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. हे पहा पोरांनो, पुंगाण्या वाजवा लागले. पाऊस येऊ नये फक्त. त्या पहा पाऊस आलेला आहे.
हो का?
हा
पाणी आहे.
येत नाही, येत नाही पाऊस. चला चला चला. 59 जण आलेले आहे वरी. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जागोजागी पोलीस बंदोबस्त आहे.
पोलीस.
हे बाय दिंडी तिकडे याच्या जाऊ सर, आपल्याला चान्स नाही भाऊ झाला वाटत. आता जावा दुसरं बीड पार कडन तेव्हा आपल्याला हे होईल, तेव्हा आपल्याला गाड्या गिड्या काढता येईल. हे पहा माऊलीची गाडी आलेली आहे एक. हे पहा पोलीस संरक्षण आहे.
चांगले ना मग इकडे जरा पटांगणात.
फोटो घेता का साहेब?
थांबा.
हे पहा मित्रांनो, गाडी आलेली आहे. हे पहा पूर्णा गजानन महाराजाची. हे पहा मित्रांनो, हे पहा माऊली चाललेले. जय रे माऊली.
हे पहा, पुलावर आलेलो आहे आपण आता सध्याच्या घडीला. पाऊस आलेला आहे चांगलाच. 3 किलोमीटर पायदळी आलेलो आहे आम्ही, तरी आम्ही मित्रांनो, पाऊस आलेला आहे, थोडा कमी झालेला आहे. गजानन महाराजानं हे केलेलं आहे. हे पहा, पोलीस आलेले आहे. हे पहा, दिंडी आलेली आहे. आता तुम्हाला उत्सव दिंडीचा दाखवतो आता मी. बघून घेऊ शकता, त्या पहा ते दिंडी आलेली. धन्यवाद मित्रांनो, आता तुम्हाला आम्हाला.